हॅलो स्टुडंट, तुम्हाला आज एक बोधकथा सांगतो मी. हां, बोधकथेचं नाव आहे सत्यवचनी चोर. हां, सत्यवचनी, प्रामाणिक, नाही का? तर एक चोर असतो, त्याला रस्त्यात एक दिवशी एक साधू महाराज भेटतात, नाही का? मग तो चोर त्यांना म्हणतो की मी एक चोर आहे, मला काहीतरी चांगला उपदेश तुम्ही द्या. मग ते साधू महाराज सांगतात, ठीक आहे, तू पोटासाठी चोरी करतो, पण नेहमी काय कर, खरे बोल, खोटं कधी बोलायचं नाही. मग असेच काही दिवस गेल्यानंतर एक दिवशी तो त्या नगरात फिरत असताना एक माणूस भेटतो त्याला. त्याला विचारतो, तू कोण आहे? तो प्रामाणिकपणे सांगतो, मी एक चोर आहे ना, आता चोरी करायला चाललोय. आता तो जो माणूस असतो तो कोण असतो? एक राजा असतो, पण त्याने साधे कपडे घातलेले असतात, वेषांतर केलेलं असतं आणि नगरात फिरत असतो. मग तो माणूस सांगतो की ठीक आहे, मी पण येतो तुझ्याबरोबर चोरी करायला. मग ते जातात राजवाड्यात. मग राजवाड्यात चोरी करायला जातात, तर मध्ये घुसल्यानंतर, राजवाड्यात घुसल्यानंतर ते चोरी करतात. ज्यावेळेस चोर ते तिजोरी उघडतो त्यावेळेस त्याच्या लक्षात येतं तिथं 3 हिरे होते. किती? पण तो दोनच उचलतो, नाही का? एक तिथंच राहू देतो. मग तो दुसरा व्यक्ती त्याला विचारतो, जो वेषांतर करून आलेला राजा, की बुवा तुम्ही एक हिरा का उचलला नाही? आपण दोनच जण आहेत, तुला एक मला एक, 3 घेतले तर तो हिरा काय तोडावा लागला असता आपल्याला, कशाला नुकसान करायचं, आपल्या पोटापुरतं झालं, भरपूर झालं. दुसऱ्या दिवशी बातमी सगळ्या नगरात पसरते की राजवाड्यात चोरी झाली. मग सुरुवातीला प्रधान पाहतो, सगळे सोने दागिने त्याच ठिकाणी आहेत, फक्त 2 हिरे चोरीला गेलेले आहेत. मग तो प्रधान विचार काय करतो, चला आपण एक तिसरा हिरा आपण घेऊन टाकू, राजाला कुठं काय कळणार आहे, नाही का? मग तो तिसरा हिरा घरी घेऊन जातो. मग सभा भरते, सभेमध्ये विचारतात, त्या चोराला आणतात पकडून. पकडून आणल्यानंतर राजा विचारतो त्याला, अरे बाबा तू चोरी केली का? हो, मी दोनच हिरे चोरलेले आहेत, एक माझ्याकडे आणि एक माझ्या मित्राला दिलेला आहे. आता राजा पण त्या ठिकाणी होता, त्यामुळे राजाला माहिती होतं, पण प्रधान ऐकत नव्हता. मग शेवटी राजाला माहिती असल्यामुळे त्यांनी प्रधानाला चोप दिला आणि मग प्रधान कबलला की माझ्याकडे एक हिरा आहे. म्हणजे याच्यातून तात्पर्य काय आहे की नेहमी खरे बोलावे. Thank you.